नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री शहाजी येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता चौथी आणि इयत्ता पाचवी यांच्यासाठी शिष्यवृत्ती परीक्षा विषय इंग्रजी या विषयातील घटक क्रमांक एक अभ्यासणार आहोत. त्या घटकाचं नाव आहे लेटर्स ऑफ the alphabet. त्याच्यातील सब युनिट आहे एक, Associating the name of a letter with the sounds हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Neptune Scholar Academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी पाहता येतील. तर चला या मग आज आपण सुरू करूया इंग्रजी विषयातील घटक क्रमांक युनिट क्रमांक एक.
आजचा घटक आहे विषय इंग्रजी, चौथी पाचवी स्कॉलरशिप या वर्षीपासून चालू होते आणि सातवी आणि आठवी यांच्यासाठी घटक first, unit first, letters of the alphabet, sub unit first, associating the name of the letter with its sound. अक्षरे आणि ध्वनी यांची सांगड घालून शब्द काय करायचे आपल्याला तयार करता आले पाहिजेत. आणि हे शब्द तयार करण्यासाठी आपल्याला काय पाहिजे? व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दसंग्रह आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आता काय रीड करायचं तुम्ही आणि काय माहिती पाहिजे तुम्हाला बघा. कॅपिटल लेटर्स, त्यालाच आपण मोठी लिपी असं म्हणतो आणि या मोठ्या लिपीमध्ये इंग्रजीत सव्वीस वर्ण अक्षरे असतात. काय असतात? सव्वीस वर्ण अक्षरे असतात. त्याला मूळ अक्षर सुद्धा बोललं जातं. त्यापैकी कॅपिटल असणारे बघा A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. किती झाले टोटल? सव्वीस. यांचा क्रम तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. आता दुसरा आहे स्मॉल लेटर्स, त्यालाच लहान लिपी म्हणतात. मग लहान लिपीमध्ये सुद्धा केवढी अक्षर असणार आहेत, किती असणार आहेत? सव्वीसच असणार आहेत. तिथे काही कमी होत नाहीत किंवा वाढत पण नाहीत. बघा ही लहान लिपीमध्ये असणारी काय आहे? एबीसीडी झेड या अक्षरापर्यंत. आता याच्यात वोवेल्स स्वर A E I O U हे पाच स्वर सोडले तर बाकीचे जे आहेत एकवीस, ते एकवीस काय आहेत? कन्सोनंट्स आहेत. हे बघा त्या कन्सोनंट्सला व्यंजने असं बोललं जातं आणि वोवेल्स याला स्वर असं बोललं जातं. हे व्यंजन आणि स्वर मिळून काय झालेत? अक्षर. मग व्यंजन कन्सोनंट्स किती आहेत? एकवीस. स्वर किती आहेत? पाच. आणि अक्षर किती झालेले आहेत? सव्वीस. असे टोटल मूळ अक्षरे जे आहेत इंग्रजीमध्ये असणारे ते किती आहेत? सव्वीस आहेत. तसं मराठीमध्ये वेगळे असतात. मराठीमध्ये काय असतात? वेगळे असतात. आता प्रश्न येताना कसा विचारला जातो? वर्ण अक्षरे तुमची कशी पाहिजे बघा. वर्ण अक्षरे योग्य क्रमाने लिहिणे, मांडणे, त्यांचा क्रम ओळखणे असा काय असतो प्रश्न. नंतर इंग्रजी शब्द अल्फाबेटिकली ऑर्डर मध्ये लिहिणं गरजेचं आहे, ते आपल्याला जमलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर यांच्यामध्ये असणारे जे काही सव्वीस मूळ अक्षरे आहेत त्यांनाच वर्ण अक्षरे सुद्धा म्हणलं जातं. यांचा क्रम लक्षात असणं गरजेचं आहे. आता याच्यावर आधारित जे वोवेल्स आहेत स्वर, याच्या आधारे उच्चार कसे असतात शब्दांचे त्याचे काही उदाहरण आपण अभ्यासूया. बघा पुढचा पॉइंट आहे सहा नंबरचा. इंग्रजी वर्णमालेमध्ये येणारे जे स्वर आहेत ए ई I O U या स्वरांचे उच्चार कशा पद्धतीने केले जातात, कशा पद्धतीने होतात ते या ठिकाणी दिलेलं आहे. पहिला स्वर आहे ए, याचा उच्चार बघा ॲ. उदाहरण बॅट, कॅप, फॅन, मॅट असे शब्द तुम्ही काय करायचे लक्षात ठेवायचे आहेत. म्हणजे मधलं जे अक्षर आहे ए ए ए ए ॲ, त्याचा उच्चार काय होतो ॲ. आ जार, कार, ग्लास, पार्ट. आ बॉल, ऑल, कॉल, हॉल हे काय झाले उच्चार. E name, cake, take, lake हे पण काय झाले स्वर. म्हणजे यांचा उच्चार कसा दिलाय तो लक्षात ठेवायचा आहे आणि त्या उच्चारानुसार आपल्याला काय करायचे शब्द, याच्यात एखादा शब्द काय करतील ते गाळून देतील तुम्हाला प्रश्नामध्ये, तो आपल्याला काय करता आला पाहिजे, शोधता आला पाहिजे. काय करता आला पाहिजे. आता दुसरा स्वर आहे ई. आता या स्वरामध्ये बघा A bed, egg, ten, pen उच्चार. ई ही, सी, मी, उई हा झाला याचा उच्चार. त्याच्यानंतर E here, ear, elect, event हा झाला ईचा, ई या स्वराचा उच्चार. याच्यानंतर आय हा स्वर ई. आता आय मध्ये E, pin, heel, six, sip हे त्याचे काय झाले उच्चार. याच्यानंतर I, ice, fine, kite, kind, fire हे झाले त्याचे उच्चार. अ, अ हे उच्चार असणार एक्झाम्पल गर्ल, बर्ड, सर हे झाले अ. म्हणजे आईचा उच्चार कसा होतोय? अ असा होतो, त्याचे हे उदाहरण. आता चौथा आहे स्वर ओ. चौथा स्वर काय आहे? ओ. ओ याचं एक्झाम्पल बघा, कोल्ड, नो, गो, होल. याच्यानंतर आ, आ उच्चार होणारे उदाहरण आऊल, काऊ, टावर्स, नाऊ. काय आहेत? नाऊ. याच्यानंतर ऑ, ऑक्स, डॉग, कॉक, बॉक्स हे झाले याचे एक्झाम्पल. याच्यानंतर यू स्वर असणारे ओ, bus, but, fun, duck. उ, पुट, उ, बुल, पुश, पुल हे त्याचे एक्झाम्पल. नंतर you, uniform, unit आणि प्लुरल हे झाले यू उच्चार होणारे यू या स्वराचे उदाहरण. असे हे तुमचे पाच कोण आहेत? ओवेल्स, त्याला उच्चार म्हणतो. आणि या उच्चारांचे या ठिकाणी काय दिलेत आपल्याला? काही उदाहरण दिलेले आहेत. ते काय करायचे? व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. आता याच्यानंतर व्यंजन, त्यालाच कन्सोनंट्स असं बोललं जातं आणि त्याच्या दिलेले जे कन्सोनंट्स आहेत त्यांचे उच्चार कसे केले जातात ते आपण पाहू. बघा, याच्यातला सातवा मुद्दा आहे तो म्हणजे इंग्रजी वर्णमालेतील व्यंजनांचे उच्चार खालीलप्रमाणे होतात. कसे होतात बघा. ब, बी, ब, bat, bus, bed, table. C, क, कॅट, कप, can, fact. स, cycle, sale, city, rice. D, ड, डक, डॉल, डेट, रेड. फ म्हणजे इथं जो आपल्याला ड दिसतोय बघा, ड याचा उच्चार फ, फिश, फॅन, फ्रेंड, लेफ्ट.
ग, ग या अक्षराचा उच्चार गोट, जेट, गन, बॅग. ज जिराफ, जेम, जेंटल. ह एच, ह हॅट, हेन, हॉर्स, बिहाइंड. ज जी ज जग, जार, जोक, मेजर. क काईट, की, किंग, टेक. हे झाले क या अक्षरांचे उच्चार. नंतर ल leg, last, large, call. M म मॅन, मेक, मार्केट, आर्म. न यन न net, not, name, can. P प pen, pant, pond, cup. Q Q या अक्षराचे बघा कॉन्कर, नंतर रॅकेट. क्व क्वीन, क्वाईट, क्वेश्चन. याच्यानंतर र road, run, word, car. S S अक्षराचे स असे उच्चार होणारे काही अक्षर सी, से, सन, बस. झ रोज, ऑज, वेस किंवा वेज. टी टी या अक्षराचे टॉक, टेल, टॉप, बॅट. नंतर व व्हेजिटेबल, व्हेरी, फॅन आणि लव असे हे कन्सोनंट्स दिलेले आहेत आणि त्यांचे उच्चार, त्यांचे उदाहरण या ठिकाणी आपण काय केले पाय केले पाहिलेले आहेत. आणखी थोडे राहिले तेही आपण आता काय करू पाहू. बघा पुढचं अक्षर आहे डब्ल्यू. डब्ल्यूचा उच्चार व, window, wise, on, power. X box, X-ray, exercise, excite. गज एक्झामिनेशन, एक्झाम्पल. झ उच्चार होणारे झेरॉक्स, झायलोफोन. नंतर वाय या अक्षराचा ये उच्चार होणारे याक, इयर, यस, रॉयल. झेड अक्षराचे उच्चार होणारे झ, झिरो, झेब्रा आणि झू. असे हे तुमचे कन्सोनंट झाले. हे कन्सोनंट्स, त्यांचे उच्चार, त्यांचं उदाहरण आपण या ठिकाणी काय केलंय पाहिलेलं आहे. याच्यानंतर जोड अक्षरांनी सुरुवात होणारे काही शब्द या ठिकाणी आपल्याला काय करायचे पाहिजे, ते काय करायचे लक्षात ठेवायचे आहेत.
बघा, पुढचा पॉइंट आहे आपला जोड अक्षरांनी सुरुवात होणारे काही शब्द. आता कोणते कोणते शब्द दिलेले आहेत? थ. आता थ या अक्षराचा जोड शब्द कसा होऊ शकतो बघा, थिंक. त्याच्यानंतर थर्ड. इथं तुम्हाला काय केलेले आहे, शब्द दिलेले आहेत. थ हे अक्षर आहे, त्याचा उच्चार काय होतो? थिंक. याच्यानंतर T H third, T H I G H याला काय म्हटलं जातं? थाई. हा थ्रोन किंवा थॉर्न. The, त्याला द पण म्हणतात, दी पण म्हणतात. There, they, them. W H हे ज्याचा उच्चार व असा होतो ते म्हणजे वेअर, what आणि वेन. श S H shall, shell, dash, share, should हे झाले त्याचे उच्चार. फ पी एच फ, फोन, फोटो, फ्रेज हे झाले याचे उच्चार. आता सी एच, सी एच म्हणजे काय? च. Chair, choice, change, reach, inch हे झाले जोड अक्षरामध्ये. अशा प्रकारचे बदल काय केले जातात आपल्याला पाहायला मिळतात. हे या ठिकाणी तुम्हाला काय दिले सांगितलेले आहेत. आता या टॉपिकवर आधारित आपल्याला काय करायचं आहे, क्वेश्चन पाहायचे आहेत. ते क्वेश्चन कसे दिले जातात, पेपरमध्ये कसे विचारले जातात ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, आपण आता या टॉपिकवर आधारित क्वेश्चन सुरू करतोय. पहिला क्वेश्चन आहे choose the missing letter from the given alternative. खाली एक अल्टरनेटिव्ह दिलेले आहेत, त्या अल्टरनेटिव्ह मध्ये मिसिंग वर्ड केले आणि मग हे मिसिंग वर्ड जे आहेत ते मिसिंग वर्ड तुम्हाला काय करायचे, शोधायचे आहेत. आता हे कसे शोधायचे, आपण पर्याय घेतलेले नाहीयेत, पण काय केलंय, P Q dash S dash U V dash dash Y Z. मग ह्यांच्यामध्ये मिसिंग लेटर कोणते आहेत ते शोधायचे. हे लेटर कोणते दिले त्यांनी, अल्फाबेटिकली एकत्र दिलेले आहेत. मग कुठले असू शकतात बघा, P Q R S T U V W आणि एक्स वाय झेड. कळलं? मग याचा जर ग्रुप केला तर ते शब्द काय असू शकतात, आर टी डब्ल्यू एक्स. याला आपण काय म्हणणार, हे झालं याचं उत्तर. कळलं मिसिंग वर्ड कसे शोधायचे? दुसरा क्वेश्चन आहे choose the word that begins with a different sound. बघा, काय म्हटलं त्यांनी? Choose the word that begins with different sounds. वेगळ्या उच्चाराने सुरुवात होणारे, काय वेगळ्या उच्चाराने सुरू होणारे शब्द काय करायचे? निवडायचे. हे बघा, bag, bat, pad, bad, bag, bat, bad, हे तिन्ही शब्द कसे उच्चारले जातात? बी या अक्षरानं. पण तिसरा शब्द जो आहे तो कोणत्या अक्षरानं उच्चारला जातो? P, P pad. म्हणून तिसरा शब्द काय आहे? वेगळा. मग याचं उत्तर ऑप्शन नंबर तीन. तिसरा क्वेश्चन बघा, Which of the given words does not have letter Y? खाली दिलेल्या पर्यायामध्ये वाय हे लेटर कोणत्या वर्ड मध्ये नाही ते शोधायचंय. मग बघा, यू आहे, बाय आहे, डेअरी आहे, चार नंबरचा पर्याय, त्याच्यात काय शब्द आहे? जार आहे. त्याच्यात वाय आहे का लेटर? नाही. म्हणून याचं उत्तर जे आहे ते उत्तर काय भेटलं मित्रांनो? चार हे ऑप्शन. कळलं? आता त्याच्यानंतर चौथा क्वेश्चन आहे. काय आहे चौथा क्वेश्चन बघा, Choose the word that comes alphabetically first. दोन हजार एकोणीस ला पेपरमध्ये विचारलेला क्वेश्चन आहे बघा. म्हणजे यांचं म्हणणं काय आहे, अल्फाबेटिकली पहिलं अक्षर कोणतं येऊ शकतं याच्यात? हे बघा, टी एफ एस एम. मग तुम्ही जर अल्फाबेटिकली अक्षर पाहिले A B C D E F, आधी कोण येतं? एफ, त्याच्यानंतर बाकीचे येतात. म्हणून आपलं टार्गेट काय म्हटलं त्यांनी, पहिलं अक्षर कोणतं आहे अल्फाबेटिकली, म्हणून तुमचा पर्याय कोणता घेतला? दुसरा. आणि मग याला आपण काय म्हणणार आहेत? उत्तर. याचा जो ऑप्शन आहे तो दोन नंबरचा ऑप्शन आहे. कळलं? म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न काय केले जातात पेपरमध्ये विचारले जातात. द्या लक्ष इकडं. पाचवा प्रश्न आहे, Find the missing letter in the group, arrange the serially. इथं सिरियली काय केलेले आहेत, नंबर दिलेले आहेत आणि त्याच्यातला मिसिंग वर्ड आपल्याला काय करायचा आहे, शोधायचा आहे. म्हणजे प्रत्येक गटात नसलेली क्रमानं लावलेली अक्षरं जी आहेत ती काय करायची आहेत, शोधायची आहेत. मग आता बघा, ए बी म्हणजे ह्याच्यात कोण पाहिजे? C, D, E F G. G नंतर कोण यायला पाहिजे? एच. म्हणजे इथं काय पाहिजे लेटर? एच. इथं कोण पाहिजे? I, J K L M N. म्हणजे इथं तुमचं उत्तर जे आहे ते उत्तर काय येईल माहितीये? सी एच I N. याला म्हणायचं उत्तर. कळलं? याच्यानंतर सहावा प्रश्न आहे बघा, Which of the following words begins with a different sound? वेगळ्या उच्चारानं कोणता शब्द तयार होतो तो आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, शोधायचा आहे. म्हणजे पुढील पैकी कोणता शब्द वेगळ्या उच्चाराने सुरू होतो. हे बघा, K I K I K I, इथं काय आहे के एन, मग इथं काइन, काईट, किटन आणि नो, के एन ओ याला नो असं बोललं जातं. म्हणून तिसरा शब्द काय आहे याच्यातला वेगळा आहे. याच्यानंतर सातवा प्रश्न बघा, Which of the given words does not begin with the sound? The sound सापडला का बघा. ज्या पुढील शब्दापैकी कोणत्या उच्चारास किंवा कोणत्या शब्दाच्या उत्तरा उच्चारास द हा शब्द लागत नाही. हे बघा, there, the, the, then आणि डेअर, म्हणजे दुसरा पर्याय. कुठलं उत्तर आलं त्याचं? दी न सुरुवात होते त्याची. हे द न होतो, हा पण द न, हा पण द न, पण दुसरा दी, डेअर. आठवा, Which letters of the following sets of the words are same? बघा आता इथं कोणत्या ठिकाणी जो सेट दिलेले आहेत शब्दांचे तिथं आपल्याला उच्चार जे आहेत ते उच्चार कसे होतात, सेम झालेले पाहायला मिळतात. किंवा पुढील शब्दांच्या संचातील कोणत्या संचातील अक्षरे सारखी आहेत ते शोधायचे आहेत सारखी. इथं on, no, more, more, not, note, good, बघा गॉड, गॉट, म्हणजे शब्द कुठला? पर्याय क्रमांक दोन, मोर, मोर. काय म्हटलं होतं त्यांनी? सेम शब्द जे आहेत सेम कोणत्या ह्याच्यामध्ये आहेत, सारखी कोणत्या ह्याच्यात आहेत ते या ठिकाणी आपल्याला काय होतात पाहायला मिळतात. झालं बघा, नववा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे? Select the set which has different sound. हा प्रश्न विचारलाय दोन हजार एकवीस ला. प्रश्न काय होता? दोन हजार एकवीस ला विचारलाय, वेगळा ध्वनी असलेला संच निवडा. वेगळा आवाज असलेला ध्वनी असलेला काय करायचा आहे? संच निवडायचा आहे. काय आहे बघा, कॅमेरा, कॅस्टल, कॅबेज, कॅट सारखाच आहे. हॅट, हँडल, हॅमर, हँड सारखाच आहे. किटन, केटल, नाईफ, किंगडम. जरा इथं थोडा वेगळा वाटतोय, त्याला गॅसवर ठेवू आपण. मॅट, मॅप, मॅन, मँगो हे सारखे शब्द सेम दिसतात. आता थोडस लॉजिक लावायचं काम करायचंय. काय इथं सी ए इथं उच्चार बघा, C A A A A same आहे, तो वेगळा नसेल. इथं बघा H A H A H A H A म्हणजे उच्चार सेम असेल. तिसऱ्या द्या K I K E K N K I म्हणजे हा वेगळा दिसतोय जरा. सगळ्यांचा उच्चार सारखा आहे का? नाही. म्हणून पर्याय क्रमांक कोणता? <coughs> तिसरा. म्हणजे याचं जे उत्तर आहे या प्रश्नाचं तिसरा पर्याय आपल्याला हे उत्तर असलेलं पाहायला मिळतं. याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे फाइंड the odd group. हे चार ऑप्शन मध्ये चार वेगवेगळे ग्रुप दिलेले आहेत. तो प्रश्न विचारलाय दोन हजार वीस ला आणि काय करायचंय, वेगळा ग्रुप शोधायचा आहे. वेगळा असलेला काय करायचा, गट शोधायचा. मग कोणता आहे बघा, पहिल्यात सिमेंट, सिटी, सर्कस, सेंटर. सगळ्यांचा उच्चार सी सी न होतो. सिमेंट, सिटी, सर्कस आणि सेंटर म्हणजे याच्यात काय वेगळा ग्रुप आपल्याला सापडत नाही. दुसरा ग्रुप बघा, ग्रुप, गुड, गेट, ग्राउंड. यांच्यामध्ये पण वेगळा सापडतोय का आपल्याला? नाही. तिसरा ब्राऊन, बकेट, ब्लॅक, ब्रिंजल आहे का? नाही. चौथा बघा, चौथ्याचा विचार करू, काईट, कांगारू, नो, किंग. म्हणजे हा जरा काय आहे, वेगळा असलेला आपल्याला काय होतो, भास होतो. आणि म्हणून याचा पर्याय जो आहे तो उत्तर कितवा आहे, चौथा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.